अपेक्षित आहे. मी सुद्धा 10 लाख झाडं लावतो आहे आणि ती 10 लाख झाडं लावण्यासाठी मी परवाही आपण चिंचणीला सगळे मिळून आला होता, आपण नलवडे साहेब सगळीच मंडळी. पण याही गावामध्ये म्हणजे काय की झाड फुकट लावायचं नाही, सरकार त्याला पैसे देत आहे. एक झाड लावलं, बांधावरची <clears throat> ही लागवड आहे फळझाड, म्हणजे फळाचं झाड बांधावरती घराच्या आजूबाजूला आपल्याला लावायचं आहे. एकर असेल तर 8 झाडं मिळतात, 5 एकर असेल तर 40 झाडं मिळतात. नुसती 40 झाडं नाही, 40 झाडाबरोबर 80,000 रुपये मिळतात. आणि त्याचे सगळं सिस्टीम आम्ही गावगावच्या ग्रामपंचायतींना त्या त्या ठिकाणी दिलेलं आहे. आपण सगळे मिळून 100 दिवसामध्ये हा उपक्रम करायचा आहे. वेळापूरमध्ये जवळजवळ 2900 लाभार्थी होते, त्यातल्या 1000 लोकांचं त्या ठिकाणी कागदपत्र आम्ही पूर्ण करत आणलेलं आहे. त्याला तांत्रिक मंजुरी असेल, त्याचं एस्टिमेट असेल, त्याचं जॉब कार्ड असेल, त्याचा वर्कलोड असेल, तर करत राहिलं तर अशक्य असं काहीच नसतं. म्हणून आपणसुद्धा या तांबवे गणेशगाव या परिसरामधील संगम सगळ्या भागातील लोकांनी हा उपक्रम राबवा आणि तालुक्यामध्ये जर 10 लाख फळं तर खायला मिळतीलच, पण याबरोबर पर्यावरणसुद्धा ही अत्यंत गरजेची गोष्ट आहे. या ठिकाणी सगळी डॉक्टर मंडळी आहे, यांना आपल्या ऑक्सिजन जर भविष्यामध्ये राहायचा असेल तर एखादा मिनिट नाक रोखून बघा किंवा आपल्याला ऑक्सिजन नाही मिळाला तर काय अवस्था होते. म्हणून भविष्याचा विचार करून आपण ही <clears throat> वृक्ष लागवड या ठिकाणी करायची आहे आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा सहयोग पाहिजे.